नमस्कार मित्रांनो, माझं नाव abhishek shelar आणि तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर अगदी व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगणार, हा व्हिडिओ अगदी साधारण असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी काही एडिटिंग वगैरे काहीच केलेली नाही आहे. डायरेक्टली जे काही मी बोलणार आहे तेच तुमच्यापर्यंत मी आता पोहोचवतोय. तर व्हिडिओचा जो मुद्दा आहे तो खूप जास्त आज डीप असणार आहे. तो डायरेक्टली तुमच्या इथे लागणार आहे आणि लागला पण पाहिजे, कारण मुद्दा असा डीप आहे. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी जर तुम्ही ह्या व्हिडिओवरती नवीन असाल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला या आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर आता बघा, ज्या वेळेस तुम्हाला आठवत असेल पंचवीस मार्च दोन हजार वीस साली ज्यावेळेस पहिलं कोविड आलं होतं आणि पहिलं कोविड लॉकडाऊन लागलं होतं आपल्या भारतामध्ये, त्यानंतरचे दिवस खूप पटपट चाललेत. तुम्हाला कळलं पण नसेल की आता दोन हजार पंचवीस चालू आहे. आणि हा जो व्हिडिओ मी शूट करतोय, आजची तारीख आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मलाही कळलं नाही की आजपर्यंत म्हणजे कोविड नंतरचे जे दिवस आहे ते कसे गेलेत. तर हेच आज आपण यावरती चर्चा करणार आहोत. तर यामागचं कारण काय, तर ते कारण आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर त्यातलं सर्वात पहिलं कारण म्हणजे ते तुम्हालाही माहिती, मलाही माहिती आणि ज्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत माझा पोहोचतोय तेच सगळ्यात मोठं कारण आहे. ते कारण म्हणजे हो, अगदी हेच. तर हाच तो स्मार्टफोन ज्यामुळे तुम्हाला आजवर कळत नाही की दिवस कसे चाललेत. तुम्ही रोज सकाळी उठतात, तुमच्या ऑफिसचं आवरतात, शाळेत असाल, कॉलेजला असाल तर तुम्ही कॉलेज शाळेची तयारी करतात, ठीक आहे. त्यानंतर मग तुम्ही कॉलेजला, ऑफिसला, शाळेला निघून जातात. इतक्यात दिवस निघून जातो. त्यानंतर तुम्ही घरी येतात. तर ठीक आहे, बऱ्याच शाळांनी पण आता ह्या ठिकाणी स्मार्टफोन्सला अनुमती दिलेली आहे. त्या ठिकाणी स्मार्टफोन्स तुम्ही यूज करू शकतात. बट बऱ्याच आपल्या ज्या marathi शाळा आहेत ज्या ठिकाणी स्मार्टफोन यूज करता येत नाही, तर ते जे काही शालेय जीवन असतं ते खूपच सुंदर असतं, कारण त्या ठिकाणी या सगळ्या आधुनिक गोष्टींपासून आपण दूर असतो आणि जे काही तुमचे संवाद होतात ते डायरेक्टली तुमच्या मित्रांमध्ये होत असतात. जे काय असतं तुमचे शिक्षक वगैरे असतात त्यांच्यासोबत तुम्ही काही गोष्टी त्यांच्याकडनं शिकत असतात आणि त्यांच्यासोबत तुम्ही संवाद करत असतात. तेच खरं जीवन. पण जेवढ्या पण आजकाल कंपनीज आहेत किंवा I T companies आहेत, कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी स्मार्टफोन लागतातच, कारण तुमचे जे काही लेक्चर्स असतात, ऑनलाईन लेक्चर्स असतात, काही तुमचे ऑनलाईन फॉर्म्स असतात, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मोबाईलवरच करता येतात. अर्थातच बरेच जण म्हणतील की यार तू का व्हिडिओ बनवतोय, कारण मोबाईलवर आता तू मोबाईलला टीका करणार असशील ना या ठिकाणी. हां, मोबाईलला आपण या ठिकाणी टीका करणार आहोतच, पण मोबाईल तर हा खूप आपल्यासाठी फायदेमंद आहे आणि हा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवतो आणि यामुळेच सगळं काही आज चाललेलं आहे. नक्कीच यामुळं सगळं काही चाललेलं आहे, पण याच्या मागची जी सत्यता आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान ज्यावेळेस जिओ लॉन्च झालं होतं, परत एकदा जिओला ह्या ठिकाणी मी टीका करत नाही आहे, फक्त मी सांगतोय. तर जिओ ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस त्यांनी त्यांचे जे काही अनलिमिटेड डेटा पॅक्स होते ते लॉन्च केले होते. तुम्हाला आठवत असेल की त्यावेळेस इंटरनेट खूप जास्त महाग होतं आणि इंटरनेट जर यूज करायचं म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी वाउचर्स यूज करावं लागायचे, ते स्क्रॅच कार्ड असायचे, आठवत असेल तुम्हाला. ते स्क्रॅच कार्ड तुम्ही त्या ठिकाणी यूज करायचे आणि इंटरनेट यूज करायचे. अगदी काहीतरी वीस ते तीस एम बी तुम्हाला डेटा त्या ठिकाणी मिळायचा आणि तुम्हाला एक माहिती असायचं की आपल्याकडे फक्त पुरेसा मर्यादित डेटा आहे, त्यामुळे आपल्याला एवढाच यूज करता येणार, यानंतर डेटा आपल्याला मिळणार नाही. पण जिओने काय केलं, ह्या गोष्टीचा फायदा उचलला आणि त्याला मार्केट पण कॅप्चर करायचं होतं. That's why त्याने काय केलं की अनलिमिटेड डेटा प्लॅन्स द्यायला सुरुवात केली. आणि आता भारतातले जे लोक आहेत त्यांची सवय तुम्हाला माहीतच असेल की एखादी गोष्ट जर तुम्हाला अति मिळते ती गोष्ट ते कधीच सोडणार नाही. माफ करा मी हे जे गोष्टी बोलतो त्या, पण ही गोष्ट खरी आहे. आता त्यावेळेस इंटरनेट फ्रीमध्ये मिळायचं, त्यामुळे मी यूज करणार, त्यानंतर मी माझ्या मित्राला सांगणार, अरे मित्रा तू पण यूज कर, फ्रीमध्ये मिळतोय, किती पण वापर, काय होत नाही. आणि अर्थातच जर तुम्हाला अगदी अमर्यादित इंटरनेट मिळतोय तर त्यावेळेस तुम्ही का त्या ठिकाणी ती संधीचा फायदा घेणार नाही? तर सगळेच जण त्या ठिकाणी यूज करायला लागले. तर अगदी तीन ते चार वर्ष त्यांनी काय केलं, असेच प्लॅन्स चालू ठेवले, unlimited data plans, unlimited data plans. आणि त्यानंतर त्यांचे जे रिचार्ज आहेत त्यांनी स्टार्ट केले. आपण त्यावरती जास्त जाणार नाही आहे. तर मी हे का सांगतोय, हे सांगण्यामागचं कारण असं की तुम्हाला इंटरनेटची सवय लावली गेलेली आहे. आज तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय, ऑब्व्हियसली इंटरनेट यूज करताय, तुम्ही तुमच्या यूट्यूबवरनं ह्या व्हिडिओला बघत आहात, बरोबर. आता तुम्हाला जाणवतच असेल की ज्या वेळेस तुम्ही स्मार्टफोनवरती ज्या काही रील्स आणि जे काही कंटेंट आणि तुम्ही जे काही यूट्यूबचे शॉर्ट्स स्क्रोल करतात, एकदा का तुम्ही स्क्रोल करायला लागले तर त्यामध्ये तास, दीड तास, दोन तास, तीन तास कसे निघून जातात काहीच कळत नाही. कळतं का तुम्हाला? नाही कळत. कारण त्यामध्ये होतं असं ना की आपला जो ब्रेन आहे तो पूर्णपणे या फोनकडे लक्ष केंद्रित करत असतो आणि त्यावेळेस तो विसरून जातो की बाहेरच्या खऱ्या जगामध्ये काय गोष्टी चाललेल्या आहेत. इंग्लिशमध्ये म्हणायचं म्हटलं तर व्हर्च्युअल वर्ल्ड आपण आपलं क्रिएट करत असतो. एक आपण आपलं स्वतःचं विश्व तयार करतो या फोनमध्ये आणि ह्या फोनमुळेच आपल्याला कळत नाही की वेळ कुठे चाललाय. अजून एक सांगायला छान वाटेल की खरंच यार हा जो जमाना होता ना तो खरंच मस्त होता. म्हणजे यामध्ये इंटरनेटवर खूप लेट आलं, पण त्याआधी फक्त कॉलिंग चालायची आणि तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस डेटा पॅक्स मीन्स जे काही आपले कॉलिंग असायचे, टॉक टाईम असायचा, तो खूप जास्त महाग असायचा त्या काळामध्ये. आणि त्यावेळेस आपल्याला माहिती असायचं की यार आपल्याकडे आता जास्त याच्यामध्ये बॅलन्स नाही आहे, त्यामुळे आपल्याला मोजकंच बोलायचं आहे. त्यामुळे आपण मोजकंच बोलायचं की मित्रा मला तुला भेटायचं आहे आणि आपल्याला ह्या गोष्टीवरती बोलायचं आहे, तर तू प्लीज ह्या ठिकाणी ये, बस. म्हणजे मला म्हणायचं तात्पर्य असं आहे की आपण मोजकंच या कॉलवरती बोलायचो. बट तुम्हाला माहिती आहे आता आता अनलिमिटेडचा जमाना आलेला आहे या फोन्समध्ये. तर या फोन्समध्ये वाटेल तितका वेळ तुम्ही त्यामध्ये बोलू शकता.
बरोबर. त्यात पण आता नवीन सोशल मीडिया आलेली आहे. प्रत्येकाला आजकाल इंस्टाग्राम यूज करायचं आहे, प्रत्येकाला स्नॅपचॅट यूज करायचं आहे, त्यावर पण आपण येणारच आहोत. आणि व्हॉट्सॲप यूज करायचं आहे. ठीक आहे, व्हॉट्सॲप तर आता काळाची गरज आहे, व्हॉट्सॲप सगळ्यांच्याच फोनमध्ये असतं. पण इंस्टाग्राम आणि स्नॅपचॅटला पण बरेच जण आहारी गेलेले आहेत. येऊया पहिल्यांदा आपण इंस्टाग्रामवरती. तुम्ही जे काही इंस्टाग्रामवरती कॉन्टेंट्स बघतात, content content I don't know, but तुम्हाला समजलं असेल काय असेल. आता बघा, इंस्टाग्रामवरती ज्या काही तुम्ही गोष्टी बघतात, खरंच तुम्हाला असं वाटतं का मित्रांनो की त्या सगळ्या गोष्टी खऱ्या असतील? मी तुम्हाला सांगतो, शंभर टक्क्यापैकी अगदी पाच टक्के जे लोक आहेत की जे इंस्टाग्रामवरती व्हिडिओज, रील्स आणि फोटोज वगैरे जे पोस्ट करतात, अपलोड करतात, तर फक्त पाच टक्के लोकांची लाईफच त्या ठिकाणी ते खरोखर सांगतायत. म्हणजे त्यांची जी काही संपत्ती आहे ती अगदी तेवढीच आहे, ते जेवढे त्यांना दाखवतायत. आणि अगदी आपण असंही म्हणू शकतो की काही गोष्टी ते खोटं खोटं दाखवतायत. अगदी त्यांच्याकडे काहींकडे काहीच नाही आहे, काहींकडे खूप जास्त आहे, ते कमी दाखवतायत, काहींकडे काहीच नाही, ते खूप जास्त दाखवतायत. अगदी हाच प्रकार घडतोय. प्रत्येकाला आपली लाईफ एकदम राजासारखी दाखवायची आहे. मुलीला वाटतं मी राणीसारखं जगावं, मुलाला वाटतं मी राजासारखं जगावं. अगदी तुम्ही मनसोक्त जगा, पण तुम्ही जे काय दाखवतायत ते तुम्ही खोटं खोटं दाखवतायत, लोकांना तुम्ही वेड्यात काढतायत खरं म्हणायचं म्हटलं तर. कारण अगदी तुमच्याकडे खर्चायला जास्त पैसे नसतात, पण तुम्हाला इंटरनेटवरती अशा गोष्टी दाखवायच्या आहेत की मी एकदम महागडा फोन यूज करतो, मी महागडी गाडी यूज करतो, अशा गोष्टी जेणेकरून लोकांना तुम्ही इम्प्रेस कराल. पण किती दिवस चालणार या गोष्टी? <clears throat> मला खरोखर सांगा, ह्या किती दिवस चालणार गोष्टी? कुठे ना कुठेतरी येऊन ह्या गोष्टी बंद होणारच आहेत ना. शेवटी तुम्हाला तुमचा जो रोजगार आहे किंवा तुम्हाला तुमचं जे काही उदरनिर्वाह आहे तो तुम्हाला स्वतःच करायचा आहे. अगदी बरेच जे काही आता यंगस्टर आहेत, जी काही युवा पिढी आहे, ती सगळी ह्या गोष्टीच्या आहारी गेलेली आहे. घरच्यांकडनं मोठे मोठे पैसे घेतात, जास्त पैसे घेऊन आयफोन्स घेणार, गाड्या घेणार आणि त्यावरती रील्स, व्हिडिओज, फोटोज पोस्ट करणार. पण मित्रांनो, स्वतःसाठी कधी हा प्रश्न विचारा की किती दिवस ह्या गोष्टी चालणार? प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी लिमिट असतं आणि प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. वेळ निघून गेल्यानंतर काहीच करता येत नाही. ही गोष्ट माझी लक्षात राहू द्या. आणि जर तुमच्याकडे पेन आणि वही असेल तर ही गोष्ट नोट करून घ्या की एकदा वेळ गेल्यानंतर रडून पश्चाताप करून काहीच फायदा नाही. ही गोष्ट तुम्हाला अगदी मनाला लागली असेल आणि ठीक आहे. आणि आज या स्मार्टफोन्समध्ये जे काही इंटरनेट आलेलं आहे ते अनलिमिटेड आहे, टॉक टाईम पण आहे तो अनलिमिटेड आहे, बरोबर. तर आता जर जी गोष्ट तुम्हाला अमर्यादित मिळते त्या गोष्टीचा पण तुम्हाला फायदा घ्यायचा नाही. जसं की आता मी जर एखाद्याला कॉल करतोय तर तो काय म्हणणार, तो फोनला कट करणार आणि फोनला कट करून तो काय म्हणणार की मेसेज कर. एक साधं मला लॉजिक सांगा, पाच मिनिटाचं जे काही टॉक टाईम आहे किंवा पाच मिनिटं आपण जे काही कॉलवरती बोलतो, त्या पाच मिनिटं कॉलवरती बोलण्यासाठी तुम्हाला अर्धा तास चॅटिंग करावं लागते. तुम्ही त्यात तुमचे तीस मिनिटं वाया घालवतात. अगदी पाच मिनिटातच ते बोलणं होणार असतं, बट तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं असतं, तुमचे तीस मिनिटं घालवायचे असतात, तुम्हाला चॅटिंग करायची असते.
काय गरज पडली? मान्य आहे, तुम्ही जर मीटिंगमध्ये आहात, तुम्ही एखाद्या खूप महत्त्वाच्या कामामध्ये अडकलेले आहात, त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीचा फायदा यूज करा, तुम्ही त्या गोष्टीचा फायदा उचला. मॅसेंजर मॅसेंजर्स यूज करा, व्हॉट्सॲप यूज करा, इन्स्टा यूज करा. पण ज्यावेळेस खरंच तुम्ही फ्री आहात ना, तर त्यावेळेस अगदी फोन उचलत चला. लोकांचे संवाद कमी होत चाललेत. तुम्हाला आठवत असेल की आधी आधीच्या काळामध्ये फोन वगैरे नसायचे. जर मला समजा एखाद्या मित्राच्या घरी जायचं म्हटलं, तर आता मग मी काय करतो, सिम्पली फोन उचलतो आणि कॉल करतो, अरे का रे मित्र, तू घरी आहेस का, मी तुझ्याकडे येतोय. पण आधी असं नसायचं. आधी ते लोकं त्या ठिकाणी जायचे स्वतः आणि स्वतः जाऊन त्या ठिकाणी मित्राला भेटायचे, संवाद करायचे. लोकं एकमेकांना भेटत होते, संवाद लोकांमध्ये चालत होता, कम्युनिकेशन लोकांचं चांगलं होतं. पण आता या फोनमुळे सगळं बिघडून गेलंय. का? कारण कुठे ना कुठेतरी मी सुद्धा ह्या गोष्टीच्या आहारी गेलोच आहे. पण ही सत्य परिस्थिती मी तुमच्यासमोर आणतोय. जसं की आता मला जर त्या मित्राकडे जायचं तर मी फोन उचलणार, का रे मित्र तू घरी आहे का? नसला तर मी जाणार पण नाही. आणि याच्या उलट जर समजा त्यांनी फोनच नाही उचलला, तर मी तिथे जाण्याचे कष्ट पण घेणार नाही, कारण मी आळशी पण खूप झालोय. प्रत्येकाला आजकाल सगळं घरीच पाहिजे. प्रत्येकाला काही झोमॅटो करायचं आहे, स्विगी करायचं आहे, जेवण मागवायचं आहे घरी मागवा, आईस्क्रीम मागवायची घरी मागवा, अगदी किराणा मागवायचा घरी मागवा. डेटिंग ॲप्लिकेशन सुद्धा आलेत. सगळं तुम्हाला इंटरनेटवरती अवेलेबल आहे आजकाल, तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही. डॉक्टर्स घरी येतात, टेस्टिंग घरी होते, हेल्थ चेकअप घरी होतो, जेवण वगैरे, कपडे, सगळ्या वस्तू, सगळं काही इंटरनेटवरती गेलं आणि कंपन्यांनी ह्याच गोष्टीचा फायदा घेतलेला आहे. आणि याच मागे कुठे ना कुठेतरी तुम्ही आळशी होत चाललेले आहात, तुम्ही तुमचं जीवन संपवताय. तुम्हाला माहिती असेल, जुने लोक जे असायचे त्यावेळेस त्यांचे आहार चांगले असायचे, काम पण ते कष्टाचं करायचे, त्यामुळे त्यामुळे त्यांची तब्येत असायची किंवा त्यांचं जे काही राहणीमान असायचं, त्यांचे त्यांचा जो काही ओरा असायचा तर तो एकदम स्ट्रॉंग असायचा. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही वातावरणात ते सूट होऊन जायचे. पण आजकालचे लोक खूप नाजूक झालेत. त्यांना तुम्हाला सांगतो, आता आजकाल थोडं जरी काय झालं तर लगेच ते आजारी पडणार, थोडं जरी खाल झालं तर काही ते थकवा येणार त्यांना. म्हणजे अगदी त्या काळाचा जो चाळीस पन्नास वयाचा जो माणूस आहे, ती त्यांना जर आपण ह्या ठिकाणी आज कंपेअर केलं तर आजची जी पिढी आहे आपली पंचवीस ते तीस वर्षातली, सेम तीस लेवल आलेली आहे. पंचवीस ते तीस वयातल्या मुलांना सुद्धा ह्या ठिकाणी आजार होत आहेत वेगवेगळे. का तर फक्त बसून. एक नवीन कन्सेप्ट आली होती कोविडमध्येच, वर्क फ्रॉम होम. खूप जणांना आवडतं यार, छान वाटतं वर्क फ्रॉम होम, घरी बसून मस्त काम करायचं. पण तुम्ही एक गोष्ट नोट करा, स्वतःची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट काय होत नाही. तुम्हाला माहिती आहे घरी बसून काम करायचं आहे, तुम्ही नीटनेटके राहत नाही, तुम्ही कसे पण बसतात, तुम्ही त्या मीटिंग्स अटेंड करतात, तुमच्या लोकांसोबत काही कॉन्टॅक्ट होत नाही. एक तुमचं जसं मगाशी एक वर्ड वापरलं मी, व्हर्च्युअल वर्ल्ड तुम्ही तयार करतायत तुमचं. ऑनलाईन तुम्ही त्या लोकांना भेटतायत, कधी समोर जायची गरज पडत नाही. कुठेतरी आपण आपली लाईफ जी आहे ना मित्रांनो, ती संपवत आलेलो आहोत. म्हणजे आपली लाईफ कुठेतरी ना सांगू शकतो की आपण त्या त्या गोष्टीचे आनंदच घेत नाहीये. सगळं काही व्हर्च्युअली आपण जगत आलेलो आहोत. आपले कंटिन्युअसली वेब सिरीज वॉच करा, कंटिन्युअसली मूवीज वॉच करा. खूप साऱ्या गोष्टी आहेत अशा ज्यावरती आपण बोलू शकतो. सोशल मीडिया पण खूप जास्त अफेक्ट करते आपल्याला. तर मला एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये की मान्य आहे तुम्ही डायरेक्टली ह्या गोष्टींना तुमच्यापासून दूर करू शकत नाही, पण ॲटलिस्ट मी काय तुम्हाला टिप्स देणार, जसं की आता जो तुमचा स्मार्टफोन आहे, या स्मार्टफोनला तुम्ही अगदी फक्त पाच ते दहा मिनिटासाठी जर तुम्ही साईडला ठेवाल आणि फक्त शांतपणे विचार कराल, कुठलंच गॅजेट जवळ ठेवायचं नाही, कुठलंच नाही, अगदी स्मार्टवॉचसुद्धा नाही, आणि शांत बसा. शांत बसल्यानंतर तुम्हाला कळेल की माझ्याकडे किती वेळ आहे. बरेच जण म्हणतात आजकाल की यार माझ्याकडे वेळच नाही मित्रा, तुम्हाला फोन केला होता पण माझ्याकडे वेळच नव्हता. अरे वेळ असतो तुमच्याकडे, वेळ काढावा लागतो. कारणं खूप असतात सांगण्यासाठी. सांगायचं एवढंच आहे मला की तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटासाठी तुमचा फोन साईडला ठेवा आणि मग तुम्हाला कळेल की माझ्याकडे खूप वेळ आहे आणि या गोष्टीला मी कुठेतरी इन्व्हेस्ट करू शकतो, गुंतवू शकतो. ही जी टीप आहे ही अगदी अगदी तुमच्या लाईफमध्ये काम करेल. बरेच जण गेमच्या आहारी गेलेले आहेत. गेम्स जे आहेत त्यामधलं तुम्हाला काहीच मिळणार नाही मित्रांनो. बरेच जे काही युवा पिढी आहे आणि पालक पण त्यांना सांगून सांगून थकून जातात की अरे बाळा नको खेळू नको खेळू, पण तरी तो जो बाळ असतो किंवा तो जो काही मुलगा मुलगी असते ती त्या गोष्टीच्या आहारी गेलेली असते आणि एकदा का ती गोष्ट इथे ॲड झाली तर त्याच्यापासून सुटका करणं म्हणजे खूप अवघड होऊन जातं. तर ती एक नशाच झाली तुमची. तर आता येणारी जी काही पिढी आहे ती कशी असणार मला माहीत नाही, कारण अर्थातच ते आधुनिक जग असणार, आत्ताच आधुनिक जग आहे, पण येणारी पिढी ही खूपच अवघड असेल एक सोप्या शब्दात. तर मला एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला सध्या तरी धन्यवाद.